कांद्याला 2000 रुपये अनुदान देण्याची मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारकडे केली आहे. कारण झालेल्या पावसामध्ये कांद्याचं मोठं नुकसान झालं होतं. शिवाय नाफेडकडून कांदा खरेदी सुरू करण्याची मागणी सुद्धा आता शेतकऱ्यांनी केली आहे. मे महिन्यामध्ये झालेला पाऊस पाहता शेतमालासोबत कांद्याचंही मोठं नुकसान झालं. कांदा संपूर्णपणे कुजून गेला आणि त्याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ही मागणी केली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. आर्थिक नुकसान त्यांचं झालेलं आहे. दरम्यान कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी. पाहूया ते काय सांगतायत.
मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलं आहे. कारण शेतामध्ये असलेला कांदा भिजला, साठवणूक केलेला कांदा देखील भिजला आणि परिणामी शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे.
खऱ्या अर्थाने 6 मे पासून नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये बेमोसमी पाऊस पडतोय. सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात पाऊस होईल अशी माहिती आली होती, परंतु आमचं म्हणणं आहे की भारतीय हवामान खातं आहे हे सुद्धा कमी पडले. याच्यामध्ये सरकारची कमजोरी आहे की त्यांनी आम्हाला ही पुरेशी माहिती दिली नाही. आम्ही शेतकरी बेसावध राहिलो. आता खऱ्या अर्थाने आमचा जो शेतात कांदा आहे तो काढणीचा जो शिल्लक होता तो पूर्णपणे नष्ट झाला, त्याचं संपूर्ण नुकसान झालंय.
प्रत्येक शेतकरी इतका हवालदिल झालेला आहे की काल मी पंढरपूरला गेलो असता पंढरपूरला अनेक निफाड तालुक्यातले शेतकरी दिसले आणि त्या पंढरपूरच्या विठ्ठलाकडे मागणी करत होते की हे भगवंता आम्हाला वाचव, कारण हे शासन तर आता लक्ष देत नाही. हे मायबाप शासन कोणत्याही शेतकऱ्याच्या मालासाठी, कोणत्याही शेतकऱ्यासाठी कधीही उभं राहायला तयार नाही आहे. कारण आता सरकारकडे मागून उपयोग नाही, म्हणून पंढरीच्या विठ्ठलाकडे सगळे शेतकरी अगदी डोळ्यात पाणी आणून, वरचा तर पाणी येतोच आहे, चंद्रभागेलाही पाणी आलंय आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी होतं.
तरी शेतकऱ्यांचं जवळजवळ 100% नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने लवकरात लवकर याच्यात लक्ष घालून शेतकऱ्यांना मदत करावी.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.